आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. जनतेसाठी धावणारे, जनतेच्या मनातील नेते, जनतेचे प्रश्न सोडवणारे RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या जीवन कार्यापासून ते राजकारणापर्यंतच्या प्रवासापर्यंत अनेक प्रश्नांवर आमचे Dpa news मराठीचे संपादक ज्ञानेश्वर आंधळे यांनी केली विशेष चर्चा.
नमस्कार. आपण अशा एक व्यक्तिमत्वाची ओळख करून देणार आहोत. ओळख करून देण्याची आवश्यकता नाही, तरी आपण एक ओळख करून देणार आहोत त्यांच्या कार्याबद्दल. ते आहे माजी सभापती तथा उत्तर महाराष्ट्राचे RPIचे प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब. त्यांना कोणी साहेब म्हणतो, कोणी अण्णा म्हणतं. आपण त्यांचा एक जीवन प्रवास देखील त्यांच्याकडनं आपण ऐकणार आहोत. ते आहे मूळचे नाशिक जिल्ह्यातील धोंडेगाव या ठिकाणी. आईवडील त्यांचे शिक्षणासाठी त्यांना घेऊन आले होते नाशिक शहरामध्ये. शहरामध्ये आल्यानंतर ते त्यांचं शिक्षण झाल्यानंतर इंजिनियर झाले. ते नाशिक महानगरपालिकेमध्ये एक सक्सेसफुल इंजिनियर म्हणून त्यांनी कामकाज देखील बघितलं. त्याच्यानंतर ते कालांतराने एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम देखील करू लागले. सामाजिक कार्यकर्ते म्हणून RPIचे चांगले एक पॅन्थर म्हणून देखील ते काम करत होते. सक्सेसफुल पॅन्थर अशी त्यांची ओळख आहे. आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत. साहेब, काय सांगणार?
प्रथमतः आपला आभार. मी मुलाखत घ्यावा एवढा कार्यकर्ता मोठा नाही, मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि माझ्यासारख्याची आपण मुलाखत घेताय त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या चॅनलचं, आपल्या परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो.
साहेब, तुम्ही नाशिकमध्ये आपला परिवार 40-45 वर्षापूर्वी कसा आला होता?
मला आठवत नाही किती वर्षापासून, कारण माझा जन्मच नाशिकचा आहे. आईवडील कमी शिकलेले असताना गंगापूर धरणामध्ये गेलेली शेती, धोंडेगावमध्ये असलेलं स्वतःचं उदरनिर्वाहाचं साधन, सक्षम परिस्थिती असताना लेकरबाळांना शिकवावं. आईवडील सुद्धा छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेणारे असल्याने आपण स्वतः जरी कमी शिकेल असेल पण लेकरांना शिकवावं ह्या प्रामाणिक उद्देशाने आम्हाला आणलं, लहानचं मोठं केलं. गरीब आणि बिकट परिस्थितीतून, संघर्षातून आम्हाला मोठं केलं, शिकवलं. मी विशेष अभिमान मला वाटतो माझ्या परिवाराचा, माझ्या कुटुंबाचा, माझ्या आईवडिलांचा, माझ्या गोत्रांचा, माझ्या मित्रांचा, की मी महानगरपालिकेच्या शाळेत सुरुवातीला शिकलो. त्याच महानगरपालिकेत इंजिनियर म्हणून 14 वर्ष सर्व्हिस केली.
शिपाई पदाचा कोणी राजीनामा देत नाही, मी इंजिनियर पदाचा राजीनामा देऊन बाहेर पडलो. जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला, तो विश्वास सार्थ करण्यासाठी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 25 वर्ष आमच्या लोंढे परिवार विश्वास दाखवतात. विशेषतः मला जनरल वार्डात निवडून देतात. आणि माझं ब्रीद वाक्य आणि मी वारंवार ते सांगत असतो की गावाचं गावपण जपून प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याची जी जी जबाबदारी आमच्यावर आली ती निष्ठेनं पार पडण्यासाठी माझं धोंडेगाव, गंगापूर धरण किंवा गिरनार हे लोक विसरून गेलेत. सातपूर हे गाव, हे शहर ज्या झपाट्यानं वाढलं त्या झपाट्यानं मी माझ्या कामाची पद्धत दाखवून मी झपाट्यानं झपाटून जाऊन अतिशय गतिमान पद्धतीने कामकाज करतोय.
एक शिक्षणाच्या बाबतीतला प्रश्न त्यांच्याकडे आपण घेणार आहोत. ज्या पण ते शिकले त्याच पद्धतीने त्यांना आपल्या वार्डातील मुले शिकावी, मोठी व्हावी अशी त्यांची बऱ्याचदा इच्छा राहिलेली. आपण त्यांना ते त्याबद्दल विचारणार आहोत. काय
अतिशय खरं आहे, कारण माझ्या वडील कमी शिकले असताना आम्हाला जास्त शिकून नुसतं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे म्हणण्यापेक्षा माझ्या परिवारानं आम्हाला कृती करून दाखवली, पोटाला चिमटा घेऊन आम्हाला शिकवलं. आणि मला पण असं वाटलं की गोरगरिबाच्या लेकरांनी शिकावं. उभ्या देशात, महाराष्ट्रात नाही म्हणत मी, उभ्या देशामध्ये मी अशा शाळा निर्माण केल्या का जिथं मराठी आहे माध्यम, जिथं हिंदी माध्यम आहे, जिथं इंग्लिश माध्यम आहे आणि तिथं उर्दू सुद्धा माध्यम आहे. कशाचा जातीवाद, कशाचं झेंडेन, कशाचं काय, कशाचं काय. लोकांना शिक्षण हवंय. 48 वर्ष मी 25 वर्ष, 25 वर्ष ती शाळा मी बांधली, ती शाळा चालती. तिथं मराठी, हिंदी, इंग्लिश आणि उर्दू हे माध्यम आहे. सक्षमतेने दरवर्षी एका शिक्षकाला आदर्श पुरस्कार मिळतो. IPS, IAS झालेले अधिकारी माझ्या महानगरपालिकेच्या शाळेतून निर्माण झालेत, म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान.
खऱ्या अर्थाने त्यांनी सांगितलं उर्दू, मराठी, हिंदी वेगवेगळ्या शाळा, इंग्लिश, सर्व धर्म समभाव, प्रकाशजी लोंढे हे एकच नाव, हे त्यांच्या नावाला खऱ्या अर्थानं शोभा देतं आणि शोभतं. असे प्रकाशजी लोंढे साहेब यांनी अनेक वर्ष, 25 वर्ष एक बालेकिल्ला प्रभाग क्रमांक 11 हा त्यांनी टिकून ठेवला आहे. एवढं सोपं काम नाही. ते ओपनमधून इलेक्शन लढतात, ओपनमधून निवडून देखील येतात, बरोबर आहे सर?
जी.
ओपनमध्ये इलेक्शन लढून ओपनमध्ये निवडून येतात आणि जनतेच्या हितासाठी कायम जिथं अन्याय तिथे ते धावत असतात, अशी त्यांची ओळख आहे.
अनेक आमदार असतील, खासदार असतील, मंत्री देखील असतील, त्यांच्यापर्यंत इलेक्शन काळात ते पोहोचतात आणि त्यांचं मतदान घेऊन लीडने देखील निवडून येतात. ही कला ही फक्त त्यांच्याकडे आहे. त्यांनी सांगितल्यावर ते मतदार त्याच ठिकाणी मतदान देखील करतात, अशी देखील वारंवार चर्चा होत असते. नेमकी ती चर्चा काय असते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नाही साहेब, खरं सांगू का, आम्ही रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मी अण्णाचा साहेब आणि साहेबाचा बॉस लोक म्हणतात, पण मी कार्यकर्ता आहे. लोकांचं काम झालंच पाहिजे असं नाही, पण तुम्ही त्याशी संपर्क साधला पाहिजे, त्यांच्याशी भेटले पाहिजे, त्यांचे हितगुज केलं पाहिजे. आणि लोक आमदार कोण होईल, खासदार कोण होईल, मंत्री कोण त्यांना विचारित नाही. आम्हाला यासाठी विचारतात का त्यांच्याशी आमचं दैनंदिन काम असतात आणि ते आमच्या माणसाला विचारून, म्हणजे मला विचारून किंवा माझ्या परिवाराला विचारून मतदान यासाठी करतात. ते निकाल काय लागायचा लागो की नाही, अहो आम्ही तुमच्यामुळे केलो. आणि बघा तुम्ही, आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर 14-15 वर्ष, शिवसेनेबरोबर 9.5 वर्ष, शिवशक्ती भीमशक्ती बरोबर, त्याच्यानंतर भाजप बरोबर, आता महायुती बरोबर. आम्ही ज्यांच्या बरोबर जातो त्यांच्याशी निष्ठेने आणि प्रामाणिक, जरी मित्रपक्ष आम्हाला काही देत नसेल किंवा आमच्याशी डावपेचानं वागत असेल, पण आम्ही वागत नाही. जिकडं पराभव होतात परंतु इथं बघा आम्ही लीडच देतो. याला कारण असेल की जनतेने आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. जात बघत नाही, जनता धर्म बघत नाही, झेंडा बघत नाही, माझा पक्ष बघत नाही, आमचं परिवार काय आहे बघतं. आणि आम्ही दैनंदिन त्यांच्या सुखदुःखामध्ये धावण्याबरोबरच त्यांचे छोटे छोटे काम असतात, त्यांना भेटायला पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे. आणि असे लोक अनेक आहेत कारण निवडून आल्यावर त्यांना दिसत नाही कोण आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे, मला विश्वास आहे, माझ्या जनतेचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्याशी काही काही वेळा अभिमानानं अधिकाऱ्यांशी झगडतात, वादविवाद करतात, जे हक्कानं पाहिजे ते करतात, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये मात्र जी पेटी फुटते तिथे आमच्या कुटुंबाची, आम्ही बघा मी 5 वर्ष आम्ही 5 वेगळे चिन्ह, काँग्रेस राष्ट्रवादीला घड्याळ होते तेव्हा घड्याळ, ढाल तलवार, पतंग, विमान, नारळ चिन्हावर निवडून येतो. लोकांना चिन्हही नको आणि पक्षही नको, तुम्ही कसं वागताय. त्यामुळे आम्हाला जनतेचा अभिमान आहे.
एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. अनेक वेळा नगरसेवक जे काही निवडून येतात ते बऱ्याचदा निवडून आल्यानंतर देखील आपल्याकडे येतात आणि आपले आशीर्वाद घेतात, त्याआधी देखील आपले आशीर्वाद घेण्यासाठी येतात. त्याबद्दल काय सांगणार? काही नगरसेवक असतात त्याच्याबद्दल काय सांगणार?
महत्वाची बात अशी आहे की मी सत्ताधारी विरोधी म्हणून काम करीत नाही. मी महानगरपालिकेचे नसणारे मला माहीत आहे. मी 3-4 सिंहस्थ बघितलेले आहेत. त्या नगरसेवकांना अजूनही कसे कामं करावेत, कसा ठराव मांडावा, कसा पारित होतो, कसा बजेट असतो, काय बजेट हे काय माहीत नसतं आणि ते हक्काने मला सांगतात. आणि मला अभिमान आहे, दिवंगत शांताराम बापू वावरे असतील, दिवंगत राजाराम पाटील निगळ असतील, दिवंगत आप्पासाहेब रंगळे असतील, दिवंगत उत्तमराव ढिकले सारखे, रामचंद्र पाटील निगळ, दिवंगत ढिकले सारखे असे आणि दिवंगत कांबळे साहेब सारखे असे दिग्गज असताना सुद्धा मी प्रभाव यासाठी निर्माण केला, कारण मी महानगरपालिकेतच इंजिनियर होतो.
रामचंद्र पाटील
जनतेचे नाळ आहे आमच्याशी, जनतेच्या प्रश्नावर आम्ही लढतो. आणि टक्केवारी बिक्केवारी पैसेच खायचे असते तर राजीनामा कोण देईल? मी सांगितलं का साधा क्लार्क किंवा शिपाई माणूस सुद्धा राजीनामा देत नाही. मी परमनंट गव्हर्नमेंट सर्व्हिसचा राजीनामा दिला कारण तो छंद होता आणि तो छंद माझ्या परिवाराने मला ताकद दिली, मला बळ दिली. त्यामुळे माझे लेकरं, माझा परिवार, माझी जनता, आम्ही असं समजत नाही की जनताच माझा परिवार आहे. आणि बघा, अनेक लोक आज कोणत्या पक्षात उद्या कोणत्या पक्षात तुम्हाला सांगता येत नाही, उद्या सांगणारच नाही ते. परंतु आम्ही 48 वर्ष एकच नेता मानलाय, त्याचं नाव नामदार रामदासजी आठवले साहेब आहे. एकच पक्ष, एकच झेंडा, एकच विचारधारा. ते जिकडं जातील तिकडं, ते जे यांचीच युती करतील त्यांची, आमच्याशी युती करू का ना करू, आम्हाला काय मिळायचं का ना मिळू, परंतु आम्ही पॅन्थरच्या काळात एक खूनगाठ बांधली होती की आम्हाला आमदार खासदार नगर शिकवायचं नाही.
त्यांच्या बोलण्यातून असं लक्षात येतं का एक पक्ष, एक झेंडा, एकनिष्ठ असे व्यक्तिमत्व म्हणजे प्रकाशजी लोंढे साहेब. हे बोलतात ते करतात, हे त्यांच्या शब्दातून बोलताना हे लक्षात येत आहे. त्यांनी आताच एक मोठा गोल क्लब या ठिकाणी धम्म परिषद घेतली. त्या धम्म परिषदबद्दल काय सांगणार, कारण की पूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही ज्या ठिकाणी आवाज दिला, त्या ठिकाणी हाक मारली, हाकेला तुमच्या ओ देऊन जनता त्या ठिकाणी आली, काय सांगणार?
म्हणून नामदार रामदास आठवले साहेबांचा सार्थ अभिमान. उभ्या महाराष्ट्रातून माझ्यावर विश्वास टाकला, मी यशस्वी करू शकतो. 135 फुटाचा आतापर्यंत उभ्या महाराष्ट्रात कोणी स्टेज केलं नाही, उभ्या महाराष्ट्रात नाही. दलाई लामाजी यापूर्वी आम्ही आणले, परंतु 8 देशातले धम्मगुरू, 135 फुटाचं स्टेज, 48 फुटाची प्रतिमा. फक्त आणि फक्त राजकारण करण्यापेक्षा राजकारणात मला असं वाटतं की मी आज टॉप मोस्टवर आहे जनतेच्या ताकदीवर, कारण आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप सर्वांबरोबर पाहिले, त्यांची सर्व आजमावलंय. कोणी कोणत्या पक्षात एकनिष्ठ राहिला नाही, हा पठ्ठ्या एकनिष्ठ आहे. त्यामुळे सर्वांची कहाणी आम्हाला माहिती आहे. आणि मग जेव्हा माझ्यावर जर माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची खबरदारी कोण घेऊ शकतो, तर प्रकाश लोंढे घेऊ शकतो. काळाराम, श्री काळाराम मंदिरावर जर सत्याग्रहाचा कार्यक्रम कोण करू शकतो, तो प्रकाश लोंढे करू शकतो. धम्म परिषद कोण घेऊ शकतो? हा विश्वास जेव्हा माझ्या नेत्यावर आहे आणि तो विश्वास मी सार्थ करून दाखवला. 8 देशातले धम्मगुरू, जागतिक दर्जाचा कार्यक्रम. आणि म्हणून मला असं वाटतं की धम्म आणि राजकारण ह्या जोपर्यंत एकमेकाला समान राहत नाही, नाण्याच्या दोन बाजू नाही, तोपर्यंत खणखणीत नाणं वाजत नाही. आणि याला सर्व श्रेय हे माझ्या स्वाभिमानी जनतेचं आहे, कारण ते नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम असेल, बारागाडीची यात्रा असेल, कुस्त्याची दंगल असेल, आम्ही पैसे वर्गणी आमचा धंदा नाही. नुसतं लोक म्हणायला म्हणतात की आपल्या हिस्सा वाट्यातला 10% दिला पाहिजे. अरे आम्ही वर्गणी विदाऊट वर्गणी करतो, कारण आमच्या हिस्सा वाट्यातले, आमच्या ताकदीतले जे आम्हाला देणं आहे ते जनतेचं ऋण आहे आणि ते आम्हाला फेडायचं आहे. आम्ही ते फेडणारच. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत निष्ठा आमच्या बरोबर आहे. आम्ही जे बोलतो तेच करतो. थोडासा स्वभाव आमचा फटकळ आहे, परंतु आम्ही प्रामाणिक आहे. लोकांना माहिती आहे तात्पुरतं फटकन बोलतील, परंतु आमच्या कामाला मदतीला धावतील. आणि म्हणून सुखदुःखाच्या प्रसंग धावण्याबरोबर, जनतेची गारणी मांडण्याबरोबर आम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीत आमचं कोणतं गाव आहे, तुमचं कोणते गाव आहे, भाषा कोणती, झेंडा यापेक्षा आपला परिवार आहे, आम्ही परिवार समजून वागतो, म्हणून जनता मला ताकद देते.
म्हणूनच आपण त्यांनी आता सांगितलं, नवरात्र असेल, गणपती असेल, यात्रा असेल, आता आंबेडकर जयंती येत आहे, त्यांनी 15 अध्यक्ष शहरातून, सातपूर शहरातून निवडले आहेत. ही एक आगळी वेगळी कला आहे आणि स्वयंस्फूर्तीने ते सर्व कार्यकर्ते त्यांच्याकडे येतात. ते कसे येतात, काय सांगणार?
अनेकांचं म्हणणं असं, एक उत्सव करा, एक ते करा. म्हणून हो, सार्वजनिक म्हणून एक करा ना, मान्य आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर छत्रपतींचे विचार हे घराघरात पोचले पाहिजेत. त्यासाठी आम्ही 15 विभागातले 15 अध्यक्ष नेले आणि मध्यवर्ती जयंती महोत्सवाचा अध्यक्ष हा स्वारबाबानगरमध्ये परंपरा आहे, 25 वर्षाची परंपरा आहे, आम्ही तिथे नेमतोय. काही लोक आता उठलेत आणि गणपती, नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंतीला विरोध करणारे आता कुठेतरी जागे झालेत, हे पाहिजे ते पाहिजे. आम्ही त्या भानगडीत पडलो नाही. ते इतर जाती धर्माचे लोक जेव्हा आपल्या पुस्तकात येतात तर त्यांचा उत्सव मी का करायचा नाही? त्याचे पारितोषिक माझ्या मुलांना मिळाले, माझ्या मंडळाला मिळाले, माझ्या संस्थेला मिळाले. आणि म्हणून आम्ही 15 अध्यक्ष केले, कारण एक मध्यवर्ती जयंती स्वारबाबानगरमध्ये होतेच, तिथं 7 दिवसाचा कार्यक्रम असतो, तो आम्ही करतोच.
कुठले कुठले कार्यक्रम त्यावेळेस असणार?
आम्ही 134 लोकांना सन्मान करणार. 134 आहे म्हणून 134 रक्तदान शिबिराच्या पिशव्या आम्ही कालच दिल्या, अन्नदान केलंय, आधार आश्रम, वृद्धाश्रम, आरोग्य तपासणी शिबिर, नुसतं गाणे बजावणे तर ठेवतोच आम्ही. आम्ही ऑर्केस्ट्रा ठेवलाय, लावणी महोत्सव ठेवलाय, नाटक ठेवलंय, गाण्याच्या मैफिली ठेवल्यात, हे ठेवतोच आम्ही. परंतु ती विचारधारा जनतेपर्यंत, इतर लोकांचे लोक आहेत, इतर जाती धर्माचे लोक आहेत, त्यांना माझं देणं आहे. ऑर्केस्ट्रापासून असे सर्व कार्यक्रम म्हणजे प्रबोधनही झालं पाहिजे, विचारमंथनही झालं पाहिजे, पण जनतेच्या हिताच झालं पाहिजे. नुसतं वर्गणी वर्गणी ते जो त्याच्याकडे उठतो. आणि दरवर्षी काही लोकांना सवय पडली, कोणीतरी एखादा बकरा धरायचा, त्याला जवळ करायचं आणि बस पुढच्या वर्षी विचारायचं नाही, आणि मग तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं. आमच्याकडे ती पद्धत नाही. अनेकांचे कार्यक्रम बंद पडलेत, मग परत कोणीतरी धरतात.
काय सांगणार, कायद्याचा सन्मान आपण बऱ्याच वेळा करताना दिसतं. एकीकडे नानाजी असतात, एकीकडे भूषणजी असतात, एकीकडे परिवार असतो. ते सांगतात का 10च्या आत आपला कार्यक्रम किंवा या सर्व गोष्टी बंद झाल्या पाहिजे, ते प्रयत्न करतात.
लोक फक्त म्हणतात, साहेब तुमचं म्हणणं किती प्रामाणिक आहे, किती विचारानं बोलता तुम्ही, की लोक फक्त संविधान आमच्या बापाचं, संविधान आमच्या बापाचं. अरे पण संविधानाचं पालन कोण करेल? आणि म्हणून आम्ही 5 मिनिटं अगोदर, 5 मिनिटं अगोदर पोलीस यंत्रणा येईल, शासकीय यंत्रणा येईल, कार्यक्रम बंद करा, डीजे या भानगडीत आम्ही पडत नाही. आम्ही स्वतः 5 मिनिटं बंद करतो आणि सांगून देतो की आम्ही कार्यक्रम आमचा समारोप केलाय. याचा अर्थ असा की जर आम्ही सुरुवात केली नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये प्रकाश लोंढेंचा काय आदर्श? लोक म्हणतात प्रकाश लोंढेचा आदर्श घ्या.
नानाभाऊचा आदर्श घ्या, भूषण लोंढेचा आदर्श घ्या, दीक्षाचा आदर्श घ्या, वस्ताचा आदर्श घ्या, विकीचा आदर्श घ्या. आम्ही आदर्शासारखं वागलं पाहिजे.
खऱ्या अर्थाने ते शिस्तीत, मस्तीत पण शिस्तीत त्यांचं एक असं वाक्य आहे, त्याप्रमाणे त्यांचे कार्यक्रम देखील होतात. बऱ्याचदा आपण ते बघितलेले देखील आहेत, आपण त्याचं टेलिव्हिजनवर दाखवलेलं देखील आहे. दुसरा विषय असा आहे, आताच त्यांच्या सुनबाई ॲडव्होकेट त्या कार्याध्यक्ष देखील झाल्यात. त्याचा मोठा मान सातपूरमध्ये शिवजन्म महोत्सव सोहळ्याचा त्यांना मिळाला, त्याच्याबद्दल काय सांगणार?
मला अभिमान आहे की एक काळ 25-30 वर्षापूर्वी सातपूर गावाचे दिग्गज, दोन दिग्गज, एक रामचंद्र पांडुरंग निगळ तर दुसरं डॉक्टर झुंबर सीताराम मुंद्रे. गावात त्यावेळेस थोडासा माळी मराठा अंतर्गत काही लोकांनी वाद पेटवला आणि मग तो नवरात्र करण्याचा अध्यक्ष कोण असावा, या दोघांनी एका विचाराने हा प्रकाश लोंढेला नवरात्राचा अध्यक्ष केला. 25-30 वर्षापूर्वी बघा तीच पुनरावृत्ती झाली आणि मी ते दाखवून दिलं की दोन जाती आजही बघा 12 गाडीची जत्रा असेल, जरी तमाशा लोकांनी काही लोकांनी बंद पडला पण तरी आम्ही ती परंपरा परत चौकात सुरू केली. याचा अर्थ असा की आम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं नाही. म्हणून 25-30 वर्षांना जेव्हा प्रकाश लोंढेच्या सुनबाईला ते शिवजयंतीचा अध्यक्ष करताय, सोपं काम नाही कार्याध्यक्ष, आणि ती यशस्वी जबाबदारी, कारण तो विश्वास आमच्यावर दाखवलाय जनतेनं. विश्वास जो दाखवलाय, काही स्वयंघोषित लीडर आहे, बळजबरी स्वयंघोषित पुढारी, कटआउट लावला का पुढारी झाला, कटआउट लागला का लीडर झाला. आम्ही त्या कटआउट पुढारीच्या भानगडीत पडत नाही. कटआउट बॅनरचे सुद्धा अधिकृत पैसे भरतो तरी तक्रारी आमच्या विरोधात करतात. आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहोत. जनतेचा विश्वास आमच्यावर आहे. आमच्यावर आता किती, आता आता परत सांगतो की आम्ही काही लोक फुकट ठेवलेत आमचा प्रचार करायला. जोपर्यंत ते आमचा अपप्रचार करीत नाही तोपर्यंत आम्हालाही मजा वाटत नाही. आणि जोपर्यंत असे लोक आहेत बोटावर मोजून येते की ज्यांना स्वतःच्या पत्नी सुद्धा आम्ही कामधंद्याला लावल्यात, त्यांचा परिवार सुद्धा आम्ही रोजी रोटीला लावले, त्यांचं कुटुंब सुद्धा आमच्याबरोबर असतं, त्या लोकांना आम्ही त्यांच्या स्वभावामुळे, त्यांच्या वागण्यामुळं किंवा जनतेशी वागण्याच्या पद्धतीमुळं जे घराचं स्वतःचं परिवारच होत नाही तर तुमचं माझं काय होईल? अशा लोकांपासून आम्ही दूर राहतो. आणि आम्हाला सर्व धर्म समभावाची जी माझ्यावर शिक्का लागला आहे तो शिक्का आम्हाला अबाधित ठेवण्यासाठी माझं कुटुंब सुद्धा त्याच पद्धतीनं गतिमान पद्धतीनं वाटचाल करतात. म्हणून तुमच्यासारखे पत्रकार, छायाचित्रकार, अधिकारी, शासकीय यंत्रणा आणि दहशत धाक म्हणून नाही.
अधिकाऱ्यांवर देखील चांगली पकड आपली असते. आता सध्या आपण माजी नगरसेवक आहात, माजी सभापती आहात, RPIचे आपण उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आहात, तरी देखील
आंधळे साहेब खरं सांगू का, आम्ही टक्केवारी खात नाही म्हणून धाक आहे आमचा. जर का आम्ही पर्सेंटेज खायला लागलो, जो पर्सेंटेज खातो ना तर त्याचं काम संपतो. काही लोक निवडून आल्यावर गाडी घेतात ना, जुन्या पुराण्या गाड्या, जुना याचं हे आम्हाला काहीच नको. आमचे कष्ट, आमची मेहनत, माझे लेकरं 6 वाजेपासून कामाला जातात, उठतात,
असे असे कमी जनतेच्या कामासाठी किंवा जनतेचं जे काही हिताचं काम असतं, अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकारी आजही त्या ठिकाणी पोहोचतात आणि जनतेचं काम करून देतात. मात्र असे बरेचसे नगरसेवक नाशिक महानगरपालिकेत होऊन गेले, त्यांचा फोनसुद्धा आता अधिकारी रिसीव्ह करत नाहीत.
घेत नाही.
मात्र आपल्यासारखे काही मोजकेच 8-10 असतील माजी नगरसेवक.
खरं सांगू का, आम्ही बेकायदेशीर कामकाज सांगत नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आम्ही टक्केवारी खात नाही, दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा, शिपाई जरी असला तरी त्याला आम्ही साहेब म्हणतो, त्याला सन्मान देतो, कारण त्याच्या अधिकारातलं काम आहे. आणि जनतेचे गाऱ्हाणे हे मांडण्यासाठी हे माध्यम आहे. आम्ही नगरसेवक म्हणजे काय हो? नगरसेवक म्हणजे प्रतिनिधी, शासन आणि प्रशासनात दुवा आहे, त्या दुव्याची भूमिका आम्ही केली पाहिजे. मला असं वाटतं की माझं कुटुंब, अख्खं कुटुंब बघा, काही लोकांजवळ कार्यालय नाही ना, जावा तो कुठे जावा, चार चार कार्यालय आमच्याजवळ, मदत केंद्र चार चार. म्हणजे लोक आमच्याकडे आलेला माणूस अधिकारानं सही शिक्का त्याला मिळेल, त्याचं गारणं ऐकलं जाईल, त्याच्या तक्रारीची दखल घेतल्या जाईल, काम होईल का नाही नंतरचा मुद्दा, पण त्याला आम्ही भेटतो. आणि म्हणून कार्यालयाचा उपयोग आम्ही यशस्वीने करतोय. आणि लोकांना वाटतं की असे लोक आम्हाला साहेब आमच्या बरोबर पाहिजेत, कायम पाहिजेत, आणि म्हणून लोंढे परिवार लोकांचा विश्वास आहे.
डोक्यावर बर्फ तोंडात साखर, अनेक संकटं येतात, त्या संकटांना तोंड देऊन पुढे जातात असे प्रकाशजी लोंढे साहेब हे कसे संकट ते दूर करतात ते त्याबद्दल काय सांगणार?
नाही, महत्वाची बाब आहे की संयम पाळणं. अनेक लोक जेव्हा तुम्ही एखादं चांगलं काम कराल ना, तेव्हा तुम्हाला मारामारी करायची गरज नाही, तेव्हा तुम्हाला झगडे करायची गरज नाही, तेव्हा तुम्हाला वादविवाद करायची गरज नाही, आपोआप तुमचे हितशत्रू तयार होतात. आणि मला असं वाटतं की आमच्या कामातून आता 25 वर्ष निवडून येताना ज्यांचा ज्यांचा पराभव झाला असेल ते कामाला गुळ खोबरं देणार नाही, कुठं ना कुठं सर्व एकत्र यायचा प्रयत्न करतात, तेच चाव मेवडं लिखाव, तेच चाव मेवडं लिखाव. आणि मग अशा लोकांना सुद्धा लोकांनी नाकारलेलं असतं. आणि हे सर्व नाकारलेले लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा लोकांना माहिती आहे काय एकत्र आले. असे तुम्ही दाखवा, आम्ही आजाद शत्रू आहोत. आमचं ह्या क्षणापर्यंत आम्ही कोणाच्या विरोधात कधी तक्रार केली नाही. आमच्या नावाने खोटे अर्ज, खोट्या तक्रारी, काय काय करायचं खुशाल करू द्या. कायदा सुव्यवस्था पोलीस यंत्रणा बघत असते.
तुमच्या पाठीशी भरभक्कमपणे रामदासजी आठवले साहेबांचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद असणारच आहे. पण त्यांनी तुम्हाला बऱ्याचदा हे मंत्रिपद देणार किंवा हे लाल दिवा देणार, बऱ्याचदा आश्वासन दिले, मात्र हे कधी तुम्हाला मिळणार हे खऱ्या अर्थाने?
आम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर राहिलो त्यांच्या त्यांच्या बरोबर प्रकाश लोंढे आठवले साहेब प्रामाणिक राहतो, आम्ही निश्चल राहतो. आम्हाला किती पैशाचं लालचीचं कशाचं दिलं आम्ही आश्वासनाला भुलत नाही. आणि मग आठवले साहेबांना जे शब्द दिले जातात मित्रपक्षाकडून, तर त्यांना असं वाटतं की प्रकाश लोंढे हा निष्ठावंत 48 वर्ष एक झेंडा एक पक्ष एक विचारधारा घेऊन चालतो, तर त्याच्या पदात काहीतरी द्यावं म्हणून त्यांचं सातत्यानं जेव्हा देतील तेव्हा मला देतील आणि मला देवतील अशी मला जरी खात्री असली, परंतु मी त्या लालची कुठे कामकाज करीत नाही का मला काही मिळेल, लाल दिवाच मिळेल. मला असं खात्री आहे की आमदार, खासदार, मंत्री त्यांच्या जागेवर खूप मोठे आहेत. मी माझ्या पद्धतीनं माझं कामकाज करतो, त्यामुळे मला जेव्हा देतील तेव्हा देतील, नाही दिलं तर मी खुश आहे. अरे मला नाव एवढं मिळालं सुंदर, काय पाहिजे मला? कारण आम्ही पक्षात काम करताना कधी काही प्राप्त होईल यासाठी महानगरपालिकेच्या इंजिनियर पदाचा राजीनामा दिला नाही. होय, मला जनतेचं ऋण फेडायचे, मला छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा ही सक्षमतेने पुढे न्यायची, सर्व धर्म समभाव जोपासायचा आहे, गावाचं गावपण जपून प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा आणि तो आम्ही यशस्वी झालो. आता माझी चौथी पिढी सुद्धा आम्ही एकत्र आहोत. माझी दुसरी पिढी स्वयंस्फूर्तीने लोक बघा, दीक्षा ही इंजिनियर आहे, तिला सक्षमतेने बोलता यावं, भाषण करता यावं म्हणून स्वतःहून वकील आहे, आज टॉप पोस्ट टॉपर वकील आहे. याचा अर्थ असा की आम्ही वाघाचे बछडे आहेत, त्या वाघाच्या बछड्यांना शिकवायची गरज नाही. माझे लेकरं, माझं परिवार, माझं कुटुंब, माझे मित्र, तुमच्यासारखे हितचिंतक ते स्वयंस्फूर्तीनं आमच्या कामाला लागतात आणि आम्ही तथागताच्या चरणी अपेक्षा करतो की आम्हाला अशीच सुबुद्धी देऊ, असंच काम आम्हाला करायचंच आहे, अशी जिद्द आम्ही मनात बाळगलेली आहे.
आपल्यासोबत होते माजी सभापती प्रकाशजी लोंढे साहेब आणि नाशिक महानगरपालिकेचे भरभक्कम आवाज आणि नाशिकचा आवाज, त्यांनी आपल्याशी चर्चा केली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
पुनश्च आपल्या चॅनलचे, आपल्या परिवाराचे मनापासून अभिनंदन. माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण बोलवलं, बोलण्याची बोलतं केलं, विशेष कोणी लवकर बोलतं करत नाही, आपण मला बोलतं केलं. माझ्याकडून मनसोक्तपणे माझी जी विचारधारा आहे ती मला बोलता आली. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.